Man maharashtra, आवाज मराठी अस्मितेचा.
नमस्कार, Man maharashtraमध्ये आपलं स्वागत. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. घरोघरी सकाळ संध्याकाळ पूर्वी असा मंत्र, असे श्लोक कानावरती पडायचे. आजही काही घरामध्ये शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा अशा प्रकारचा हा मंत्र घरोघरी बोलला जातो. आबालवृद्ध मोठ्या आनंदाने हा मंत्र म्हणत असतात. आपल्या घरामध्ये देवपूजेसाठी दिवा पेटवला जातो, समई लावली जाते. प्रत्येक घरामध्ये दिव्याला दिवा पेटवून देवपूजा केली जाते. अंधकार मिटवून घर प्रकाशमान करण्यासाठी दिवा हा खूप महत्त्वाचा आहे. तेजाचं प्रतीक असलेला दिवा सूर्याचा अंश म्हणून ओळखला जातो. म्हणूनच दिव्याला खूप महत्त्व आहे. घरातील नकारात्मकता काढून टाकण्यासाठी घरोघरी दिवे पेटवून अंधकार मिटवला जातो. म्हणूनच देवपूजेमध्ये दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. दिवाळीला सुद्धा आपण दिवे पेटवतो. अशा पद्धतीने दररोज आपल्या घरामध्ये पुढे देवाऱ्यामध्ये आपण दीप लावतो, तुळशीजवळ आपण दीप लावतो आणि आपलं अवघं घर हे उजळून निघतं. त्या दिव्या अशाच या दिव्यांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या अमावस्येला घरोघरी घरातील सर्व दिवे हे धुवून त्यांची पूजा केली जाते. त्यांना गोडधोड नैवेद्य दिला जातो. पुरणपोळी, खीरचा नैवेद्य दाखवला जातो किंवा अन्य काहीतरी गोड पदार्थाचा नैवेद्य त्या ठिकाणी दाखवला जातो. दिव्यांची पूजा झाल्यानंतर, नैवेद्य दाखवल्यानंतर, त्यांना अगरबत्ती ओवाळल्यानंतर कृतज्ञता व्यक्त केली जाते. घरात सुख, शांती, समृद्धी यावी यासाठी प्रार्थना केली जाते. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये दीप अमावस्येला खूप महत्त्व आहे. परंतु काही काही लोक या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणूनही संबोधतात, परंतु हे फार चुकीचं आहे. गटारी नव्हे, गटारी हा इंग्रजी शब्द आहे, तर गत आहारी हा मूळ शब्द आहे. गत आहारी म्हणजे गत आहार, म्हणून या अमावस्येला गत आहारी अमावस्या म्हटलं जातं. परंतु काही विकृत लोक, जे गटारीत लोळणारे लोक आहेत, ते या अमावस्येला बदनाम करण्यासाठी गटारी अमावस्या असा जाणून बुजून उल्लेख करतात. या दिवशी मद्यपान, मांसाहार भक्षण करतात. हे पूर्णतः चुकीचं आहे. असं होऊ नये. आपल्या धर्माचा आपण आदर केला पाहिजे, आपल्या सणांचा आपण आदर केला पाहिजे. म्हणूनच आपण दीप अमावस्या असंच म्हटलं पाहिजे. दीप अमावस्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. श्रावण महिना हा हिंदू धर्मातील पवित्र असा महिना. यामध्ये सणवार, व्रतवैकल्य केले जाते, देवाची उपासना केली जाते, उपवास धरले जातात. विज्ञानाच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर श्रावण मास हा पावसाळ्यात येणारा महिना असल्यामुळे या महिन्यामध्ये साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता असते. म्हणूनच या महिन्यामध्ये मांसाहार टाळला जातो, मद्यपान टाळलं जातं, कारण जनावरांमध्ये, पशुपक्ष्यांमध्ये आढळणारे आजार आहे त्यांची लागण माणसांना होऊ शकते, याची दाट शक्यता असते असं तज्ज्ञांचं मत आहे. म्हणूनच या काळामध्ये मद्यपान टाळलं जातं, मांसाहार टाळला जातो, त्याच्यावरती बंदी असते, ते कोणी खात नाही. आणि या महिन्यामध्ये पोट बिघडू नये, पोटाचे आजार होऊ नये म्हणून एक टाईम उपवास केला जातो. आणि अशा या श्रावण महिन्यामध्ये देवाची उपासना केली जाते, घरोघरी आराधना केली जाते. मग हा सर्वांना हर्ष देणारा असा श्रावण महिन्याच्या आधी येणारी अमावस्या ही दीप अमावस्या म्हणूनच साजरी केली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला आता गटारी आणि गतआहारी यातील फरक कळला असेल. आणि आपण हिंदू आहोत म्हणून आपण गतआहारी अमावस्येला अर्थात दीप अमावस्येला दीप अमावस्या असं संबोधा आणि दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करून आपलं घर, आपलं मन आणि आपलं जीवन आनंदी बनवण्यासाठी देवाला प्रार्थना करा, दिव्यांना प्रार्थना करा. आज लाखो घरांमध्ये आपण इलेक्ट्रिकचे दिवे वापरतो, परंतु त्याला महत्त्व नाही. खरं महत्त्व आहे ते आपल्या घरामध्ये तेवत राहणारा दिवा, ती समई, देवापुढे लावण्यात येणारी समई, यालाच खूप महत्त्व आहे. कारण घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचं सामर्थ्य या जे दिवे लावतो त्याच्यात ते सामर्थ्य आहे. म्हणूनच नष्ट करण्यासाठी आपण घरामध्ये देवापुढे जे समय लावतो, जे दिवे लावतो, त्याच्यामध्येच ती शक्ती सामावली आहे. घरातील नकारात्मकता नष्ट करून सकारात्मकता निर्माण करण्याचं काम हे दिवे करतात. म्हणून दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ महिन्यातील अमावस्या ही आपण दीप अमावस्या म्हणून साजरी करतो. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Man maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन व्हिडिओंची लिंक तुमच्या मोबाईलवर प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.